देवाची लीला नारळात पाणी या म्हणीप्रमाणे आता देवाची कृपा पावसाळ्यात उन्हाळा असं म्हणायची वेळ आपल्यावर आली आहे. मानवानं निसर्गावर मात करण्यासाठी कोणतीही कसर बाकी न ठेवल्यामुळे आज निसर्गाचं चक्र पूर्णतः बदललेलं असून उन्हाळ्यात पावसाळा, पावसाळ्यात उन्हाळा, हिवाळ्यात पावसाळा आणि ऐन उन्हाळ्यात दिवसेंदिवस वाढत जाणारी उष्णता यामुळे संपूर्ण सजीव सृष्टी धोक्यात आली असून त्याचे परिणाम आता दिसू लागले आहेत. ऐन पावसाळ्यात कडक उन्हाळा जाणवतोय. गेल्या कित्येक वर्षात असा अनुभव कुणी घेतलेला नाही. श्रावण महिन्यात सूर्यदर्शन होणं देखील कठीण असतं अशी परिस्थिती काही वर्षांपूर्वी होती. परंतु गेल्या काही वर्षांपासून निसर्गाची लचकेतोड मोठ्या प्रमाणात होत असल्यानं त्याचे परिणाम आता सुरू झाले आहेत. याचीच प्रचिती आज अनुभवायला मिळाली. चाकण आळंदी रस्त्यावर हनुमानवाडी परिसरात शेती व्यवसाय करणाऱ्या कुटुंबांना ही परिस्थिती अनुभवायला मिळाली आहे. गेल्या 8-10 दिवसांपासून कडक ऊन पडत असल्यानं लावलेली मेथी, कोथिंबीर, काकडी या पिकांना उन्हाच्या झळया सहन होत नसल्याचं दिसून येतंय. त्यामुळे त्यांच्यासह इतर शेतकरी वर्ग धास्तावला आहे. खरीप हंगामातील बाजरी, तेल, सोयाबीन व इतर पिके, तरकारी पिके उन्हाच्या तीव्रतेनं जळून जात असल्याचं मोठं संकट कोसळत असल्याचं दिसत आहे. हा होणारा बदल पाहता चिंताजनक परिस्थितीला तोंड द्यावं लागतं की काय अशी धास्ती शेतकरी वर्गातून व्यक्त होतीये.